नमस्कार मित्रांनो, मुंबई येथे बिंजोडच्या शर्यती पार पडल्या देसाई येथे. तेथपासून बकासूर हा कोणत्याही अड्ड्यावर आपणास दिसला नाही. मित्रांनो, जेथे सत्कार समारंभ होता मोठा लक्ष आणि बकासूर, तेथे सुद्धा बकासूर आलेला नाही, कारण त्याची तब्येत ही खराब झालेली असल्यामुळे. तर मित्रांनो, बकासूर हा नक्की पुढील कोणत्या मैदानावर आपणास दिसणार याविषयी आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा नक्की कोणत्या मैदानावर दिसणार आहे आणि सध्या बब्या हा कुठे आहे, आपण सुरुवातीला पाहूया उद्याचे मैदान. उद्या मैदान होणार आहे ते म्हणजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे एक आदत एक बैल असे हे मैदान असणार आहे आणि या मैदानाचे नाव आहे आदत किंग केसरी. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा बऱ्याचशा मैदानावर हार पत्करल्यानंतर तो आता चाळीसगाव येथे घोडा बैल शर्यतीमध्ये धावत आहे आणि तो लवकरच ओपनच्या मैदानावर आपणास दिसणार आहे. आणि तो कोणत्या मैदानावर दिसणार आहे तर ज्या मैदानावर की त्यांची वाट आपणास सर्वांस आहे तो म्हणजे प्लॉट बक्षीस आहे. शेतकऱ्याला एक प्लॉट बक्षीस देण्यात येणार आहे एक नंबरसाठी. त्या मैदानावर आपणास बुलढाणा एक्सप्रेस बब्या दिसणार हे शंभर टक्के आपण संपूर्ण चौकशी केलेली आहे. तर मित्रांनो, पुढील बकासूरचे मैदान आहे सम्राट केसरी दोन हजार चोवीस, गुरुवार दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी मोजे शिराळ, तालुका शिराळ, जिल्हा सांगली येथे हे मैदान असणार आहे. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि या मैदानावर पहिले बक्षीस आहे दोन लाख तीन हजार तीन, दुसरे बक्षीस एक लाख त्रेपन्न हजार, तिसरे बक्षीस एक लाख तीनशे तीन आणि चौथ्या नंबरसाठी बक्षीस असणार आहे त्रेसष्ट हजाराचे, पाचव्या नंबरसाठी असणार आहे त्रेपन्न हजाराचे, सहाव्यासाठी असणार आहे तेवीस हजाराचे, सहा सातव्यासाठी असणार आहे तेरा हजाराचे. अशा प्रकारचे येथे बक्षिसे असणार आहेत आणि हे मैदान होणार आहे ते म्हणजेच एक दोन दोन हजार चोवीस म्हणजेच एक तारखेला होणार आहे शिराळ येथे, जिल्हा आहे सांगली. तर येथे आपणास बकासूर दिसणार आहे. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.